मी तुमचं
फोटो काढतो, मी लाईव्ह करू राहिलो.
या साहेब, या.
सर्व मंडळी विनंती करण्यात येते की बसून घेतलं तर कार्यक्रमात शोभा वाढेल.
इकडे या ना.
थोडं आपला या ना, थोडं जर बसले 10 मिनिट.
तुम्ही इथं उभे राहा. नाही ते
सर्वांना विनंती आहे, बसा 10 मिनिट. कार्यक्रम. या ठिकाणी आपण सर्वजण या जिजामाता शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या प्रांगणामध्ये उपलब्ध आहात. सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आपले सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार माननीय मनोज भाऊ कायंदे त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. याचबरोबर बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट नाझीरजी काजी साहेब यांचं सुद्धा स्वागत करतो. त्याचबरोबर दुसरबीड व परिसरातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. याचबरोबर या आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती असलेले सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार माननीय मनोज भाऊ कायंदे यांचं शाल श्रीफळ देऊन कारखान्याचे अध्यक्ष आणि MD Shri Anilji Mohite साहेब हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ठीक आहे, लहान करा.
हा,
त्याचा माणूस.
डीएम.
दुसरं बिल होतं.
अरे बाबा, आमदार साहेब.
हां.
जाधव साहेब या ना. बुके आले का गाडी?
हो रे.
गाडी आली.
कारखान्याचे सिव्हिल इंजिनियर, कारखान्याचे सिव्हिल इंजिनियर या साहेब हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हो.
हां हां.
तुम्हाला मागं दिसलं तर.
याच जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मान्य प्रभाकरजी ताराकर यांचं स्वागत कारखान्याचे ॲग्रिकल्चर ऑफिसर श्री
अरे पण अडचण मला कळत नाही, अडचण काय बस थांबण्याची तुम्हाला नेमकी जाण्याची अडचण.
हा ना, गोविंदराव, गोविंदराव टाका तुम्ही, चला.
मी टाकू?
कर्मचारी व्यवस्था.
घ्या, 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 घ्या. हा. याचबरोबर दुसरबीडचे सरपंच प्रकाशजी सांगळे साहेब यांचं स्वागत. या. आमचे किनगावरायाचे सरपंच प्रकाश मुंडे हे करतील. सांगळे साहेब. हा. वकील साहेब.
थांबा एक मिनिट.
याचबरोबर अजय मोहिते यांचं स्वागत. याचबरोबर लाकडी प्रकल्पाचे जे तज्ञ आहेत. श्री.